नवीन वर्षाचा संकल्प. मी टीचरांचे काम ऐकेल. मी कुणालाही त्रास देणार नाही. मी कुणालाही मारणार नाही.
मी दररोज टायमेवर शाळेला येईन. मी सर्व टीचरां सरांचं ऐकेन व मी माझ्या मैत्रिणींचं सुद्धा ऐकेन व मी त्यांच्यासोबत अभ्यास बी करेन आणि मी दररोज व्यायाम करेन.
मी टीचरांचं व सरांचं ऐकेन व रोज वेळेवर शाळेवर येईन. रोज व्यायाम करणार, अभ्यास करणार,
उष्ट ठेवणार नाही. माझ्या जेवणात सर्व भाज्या खाईन. मी टीचरांचं सरांचं नाव मोठं करेन व माझ्या आईबाबांचं नाव मोठं करून माझ्या खाऊच्या पैशाने उरलेले पैसे मी शाळेला मदत करून देईन. मी माझ्या वाघोलीत नाही तर माझ्या शाळेचं तालुक्यात, जिल्ह्यात, समद्यात मोठं करेन.
मी मम्मी पप्पाचं ऐकीन. मी मोठं होईल.
स्वच्छतेची काळजी घेईन. मी मोबाईलचा वापर करणार नाही. मी रोज अभ्यास करेन व पोलीस होईन. नियमित व्यायाम करेन. संतुलित आहार घेईन. मी माझं घर स्वच्छ ठेवीन. मी घरात कचरा पडू देईन नाही. वर्ष नवे संकल्प. मी रोज पैशांची बचत करून माझ्या बचत बँकेत जास्तीत जास्त रक्कम साठवेन आणि पप्पा मम्मींना कमी खर्च करायला सांगेन.
मी घरी गेल्यावर अभ्यास करेन आणि व माझ्या वडील व मम्मी पप्पांचं व टीचरांचं सरांचं नाव मोठं करेन.
मी सर्व भाज्या खाईन. मी अभ्यास करेन.
मी टीचरांची मदत करीन. मी सगळे भाजे खाईन. मी शाळेला रोज जाते वेळेनं. मी मम्मी पप्पांचं मोठं नाव काढीन.
खोटं बोलणार नाही, दुसऱ्यांना मारणार नाही आणि कुणाचं चोरणार पण नाही. मी मोठे होणार आणि पोलीस बनणार. मी नेहमी व्यायाम करेन, प्राणायाम करेन, परभाग्याची स्वच्छता करेन. मी रोज भाज्या खाणार.
मम्मीचं मोठं नाव करणार, शाळेचं नाव मोठं करणार. मी फळे भाज्या खाणार. मी रोज शाळेत येणार वेळेवर. मी आर्मी बनणार मोठे होऊन.
मी दिवसातून 30 मिनिट चालेल व व्यायाम करेल आणि फळे भाज्या खाईल व मोठं झाल्यावर इंजिनियर बनेल.
मी बचत बँकेचा कॅशियर. मी भरपूर अभ्यास करेन आणि स्वतःची बँक काढेन. गरजू लोकांना मदत करेन.
मी रोज शाळेला वेळेवर येईन. मी रोज शाळेची स्वच्छता करेन.
मी सरांचं आणि टीचरांचं ऐकेन. सरांनी आणि टीचरांनी अभ्यास दिलेला मी पूर्ण करेन. सरांचं आणि टीचरांचं मी नाव पूर्ण करेन.
मी सरांचं टीचरांचं ऐकेन. मी शाळेचं नाव मोठं करेन. मी मोठं होऊन पोलीस बनेन. मी परिपाठामध्ये सहभागी होईल. मी सर्व मित्रांना भांडणार नाही.
मी रोज अभ्यास करणार. मी शाळेचं नाव मोठं करणार. मी मोठं होऊन आर्मी बनेन.
इंजिनियर होईल. मी रोज सकाळी 1 तास वाचेन. मी माझ्या मम्मीला पप्पाला छोट्या छोट्या कामात मदत करेन.
मी परिपाठामध्ये सहभागी होईल. सर्वांशी गप्पा मारेन. अभ्यास भरपूर करेन. मी टीचरांचं ऐकेन. मी नव्या वर्षात अभ्यास करणार. टीचरांचे ऐकणार. घरातील मोठ्यांची कामे करील. मी इंजिनियर होईल.
बचत बँकेत पैसे साठवणार. मी शाळेला टायमावर येणार. शाळा कधी बुडवणार नाही.
मी परिपाठात भाग घेईन. मी
मध्ये सहभागी होणार. मी टीचरांचं काम ऐकेन. डान्समध्ये भाग घेणार. मी मम्मीच्या हाताखाली काम करणार. मी रोज सकाळी शाळेत वेळेने येणार. मी सगळे भाज्या खाणार. मी नेहमीच व्यायाम करणार.
मी रोज शाळेला येणार. मोठं होऊन मी इंजिनिअरिंग करणार आणि मी टीचरांचं, सरांचं आणि वडिलांचं आणि आईंचं नाव मोठं करेन. पैसे देणार इंजिनिअरिंग झाल्यावर. टीचरांना पैशाची गरज असल्यावर टीचरांना पण पैसे देणार.
ला बोलीन. मी टीचरांचे काम ऐकेन. मी मोठं झाल्यावर इंजिनियर.
माझी घरापासून स्वच्छ ठेवीन. आठवड्यात तर शाळेची बॅग स्वच्छ करून मी पप्पाचे सगळे काम ऐकेन. मी शाळेत कचरा पडू देणार नाही. शाळेला येणार आणि टायमावर येणार आणि अभ्यास करणार आणि आर्मी बनणार.
मी टीचरांचं, सरांचं ऐकीन. शाळेत कचरा पडू देणार नाही. शाळेत कचरा पडलेला डस्टबिनमध्ये टाकणार. शाळा बुडवणार नाही.
मी शाळेला शाळेला येणार. एक दिवस शाळा बुडवणार नाही. आमच्या शाळेचं नाव मोठा करणार. माझ्या आई बाबाचं नाव मोठा करणार. शाळेत कचरा पडला तर मी उचलणार, डस्टबिनमध्ये टाकणार.
माझा नवीन वर्षाचा संकल्प: मी शाळेत आल्यावर झाडासंना नेहमीच पाणी घालेन. मी शाळेला वेळेवर येईन. गणवेश दररोज घालेन.
नवीन वर्षाचा संकल्प: मी दररोज पाठांतर करेन व झोपण्यापूर्वी एक पेज वाचेन व सर्व शिक्षकांचं ऐकेन आणि मैत्रिणींसोबत नीट वागेन.
मी झोपण्यापूर्वी एक गोष्ट नक्कीच वाचेन व मी दररोज व्यायाम करणार.
मी सर्व शिक्षकांचं काम ऐकेन आणि दररोज व्यायाम करेन.
माझा नवीन वर्षाचा संकल्प की मी रोज लवकर उठेन, मोठ्या माणसांचा आदर व सन्मान करेन. मी रोज अभ्यास करेन. शाळेतल्या सर्व झाडांची काळजी घेईन.
मी दररोज झाडांना पाणी घालणार व झाडांची काळजी घेणार.
मी रोज झाडांना पाणी घालेन व परिपाठात सहभाग होईन.
मी दररोज व्यायाम करणार.
मी रोज सकाळी आई वडिलांच्या पाया पडेन.
दररोज गोष्टीचे पुस्तक वाचेन.
सर्वांना रागाराग करणार नाही व सर्वांशी प्रेमाने वागणार.
मी दररोज रात्री झोपताना एक धडा वाचून झोपेन.
मी दररोज पप्पाला पैसे मागणार नाही. मला शाळेत खूप रागवतात. मी नवीन वर्षात संकल्प करतो की मी यापुढे उद्धटपणे वागणार नाही.
संकल्प, मी झोपण्यापूर्वी एक तरी चित्र काढून झोपेन.
मम्मीला कामात मदत करतो.